नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे चौदाव्या हप्त्यासंदर्भातील मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्याचप्रमाणे तेराव्या हप्त्याची सुद्धा अपडेट समोर आहे. सर्वांनी डिटेलमध्ये बघा. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे आहे लाडक्या बहिणींच्या बऱ्याच ठिकाणी अफवा उठत होत्या की जे आहे पुढचे हप्ते मिळणार नाही, तर या अफवा फोल ठरलेल्या आहे. सध्या जर बघितलं तर सर्वांना जे आहे आता पुढील काही दिवसामध्ये लाडक्या बहिणीचा तेरावा आणि चौदावा हप्ता मिळणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणी जे आहे पात्र असूनही त्यांना अपात्र ठरवलं गेलेलं आहे, त्यांनासुद्धा जे लवकरात लवकर ही रक्कम बँक खात्यामध्ये डायरेक्ट डेबिटने ट्रान्सफर होणार आहे. अंगणवाडी सेविकाकडे काही बऱ्याच जणांनी कंप्लेंट आलेली आहे. त्या कंप्लेंट आता वर हो या ठिकाणी मोठ्या सरकारकडे आणि त्यांच्या जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्याकडे ह्या कंप्लेंट जातील आणि त्यानंतर जे आहे लवकरात लवकर काही महिला जे अपात्र ठरलेलं आहे त्यांना पात्र ठरवले जाऊ शकते आणि त्यांना जे लवकरात लवकर पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये मागचे जे राहिलेले हप्ते आहेत त्यांचे ट्रान्सफर होऊ शकते. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.